मंदिरे ही हिंदू धर्माची शक्ती आणि भक्ती केंद्रे आहेत. मात्र आज अनेक मंदिरांचे सरकारीकरण झाल्याने आधुनिक गजनी तेथील भूमी, संपत्ती, दागिने लुटत आहेत, पण दोषींवर ठोस कारवाई होताना दिसत नाही. धार्मिक विधी, प्रथा, परंपरांमध्ये अयोग्य पद्धतीने हस्तक्षेप आणि परिवर्तन केले जात आहे. अशावेळी आपल्या या प्राचीन भारतीय मंदिर संस्कृतीचे रक्षण होण्यासाठी सर्व मंदिरांचे प्रभावी संघटन व्हावे, मंदिरांच्या विविध समस्यांवर उपाय काढणे तसेच मंदिरांचे सुप्रबंधन व्हावे या उद्देशाने महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेला महाराष्ट्रातील अनेक मंदिरांचे विश्वस्त, पुरोहित, मंदिरांशी संबंधित कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते, लेखापरीक्षक आणि अधिवक्ते मोठ्या संख्येने एकत्र येणार आहेत. हिंदू जनजागृती समिती आणि श्री गणपती मंदिर देवस्थान विश्वस्त मंडळ पद्मालय जळगाव यांच्या वतीने श्री सुदर्शन मॉटेल्स जळगाव येथे ही मंदिर परिषद आयोजित करण्यात आली आहे, असे हिंदू जनजागृती समितीच्या वतीने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. या परिषदेला Amravati जिल्ह्यातील प्रसिद्ध एकविरा देवी संस्थान, पिंगळा देवी संस्थान, जगदंबा देवी संस्थान, भक्तिधाम मंदिर, संत गुलाब बाबा संस्थान, लहानुजी महाराज संस्थान, लक्ष्मीनारायण संस्थान यासह बावीसहून अधिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहे.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. महाराष्ट्रामध्ये एका राज्यव्यापी मंदिर परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेला महाराष्ट्रभरातील अष्टविनायक मंदिर असतील, ज्योतिर्लिंगांची मंदिर असतील, संतांची समाधी मंदिर असतील, त्याचबरोबर विविध खाजगी आणि सार्वजनिक मंदिरांचे विश्वस्त या मंदिर परिषदेला उपस्थित राहणार आहेत. मंदिरांचं सरकारीकरण असू द्या, मंदिरांमध्ये होणारे आघात असू द्या, मंदिरातल्या संपत्तीची लूट होते सरकारकडनं त्या गोष्टी असू द्या, मंदिरांचं सुव्यवस्थापन असू द्या किंवा पुजाऱ्यांच्या संदर्भातल्या ज्या काही समस्या आहेत, त्यांना येणाऱ्या समस्या आहेत, या सर्व गोष्टींवरती एकत्रित येऊन मंदिर सुरक्षा, मंदिरांच्या विश्वस्तांचं संघटन, समन्वय, संपर्क यंत्रणा आणि मंदिर ही सनातन धर्म प्रचाराची केंद्र कशी होतील यासाठी या दोन दिवसीय मंदिर परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे अधिवक्ता विष्णू शंकरजी जैन, त्याचबरोबर विविध संत, महंत आणि मान्यवर या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. चार आणि पाच फेब्रुवारीला दोन दिवसांची राज्यव्यापी मंदिर परिषद असणार आहे. या ठिकाणचं जळगावचं जे पद्मालय देवस्थान ट्रस्ट आहे आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ही मंदिर परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. मंदिरांचे एक राज्यव्यापी संघटन उभारून या ठिकाणी मंदिरांच्या समस्या सरकारपर्यंत पोहोचवणं, मंदिर असतील, पुजारी असतील, विश्वस्त असतील, या सर्व समस्या सरकारपर्यंत पोहोचवणं आणि ह्या समस्या सोडवणं आणि मंदिरांचं सुव्यवस्थापन करणं हा उद्देश या राज्यव्यापी मंदिर परिषदेचा आहे. नमस्कार.
Bureau report, Vidarbha news, Amravati.